Dhule तालुक्यातील सोनगीर येथील अवघ्या 3 वर्षाच्या बालिकेवर चुलत काकानेच अत्याचार केल्याची घटना घडली. घटनेची माहिती मिळताच सोनगीर पोलिसांनी कारवाई करीत आरोपीला अटक केली. या घटनेमुळे सोनगीरसह परिसरातील नागरिकांनी रथ चौकातून निषेध मोर्चा काढला. मोर्चात माजी महापौर जयश्री अहिरराव, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरती देवरे, महिला मोर्चाच्या आरती पवार, माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी पंचायत समिती सदस्य रुपाली माळी यांच्यासह बहुसंख्य महिला आणि पुरुष मोर्चात सहभागी झाले होते. आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशा घोषणा देत महिलांनी हाती फलक घेतले. रथ चौक, शिवशक्ती चौक, गांधी चौक, बजरंग चौक मार्गे मोर्चा पोलीस ठाण्यावर पोहोचला. मोर्चेकऱ्यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांना निवेदन दिले. आरोपीला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी मोर्चेकऱ्यांनी केली.
हा राक्षस या छोट्याशा 3 वर्षाच्या चिमुकलीला येऊन तिथं काय कोणत्या शब्दात बोलावं हेच समजत नाही. एवढं मी शासनाला आणि प्रशासनाला एकच विनंती करते की माळी समाजाचाच हा एक मुलगा आहे करणारा आणि जी चिमुकली ती पण समाजाचीच आहे. अतिशय गंभीर बाब आहे आणि या अशा या घटनेमुळे याला चक्रा बसण्यासाठी याला फास्टॅगमध्ये याला शिक्षा व्हावी, जेणेकरून अशा इतर समाजकंटक जे असतील त्यांना एक चाप बसण्याचं काम या माध्यमातून होईल. आणि यासाठी आम्ही धुळ्यावरनं शिष्टमंडळसह मी स्वतः नगरसेविका भारतीताई माळी, माझ्यासह सगळ्या माझ्या शिष्टमंडळ आम्ही सगळ्या धुळ्यावरनं आलेलो आहोत. कालच आम्ही पाहिलं, रात्री आमचं सगळ्यांशी बोलणं झालं की याला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याच्यासाठी आम्ही आदरणीय अनुपया अग्रवाल, गजेंद्र शेठ आंबळकर, रामदादा बदाने, आमचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्याशी सुद्धा आम्ही या विषयावर बोलणार आहोत की जास्तीत जास्त याला शिक्षा व्हायलाच पाहिजे.